काय करा बाई या दोघीली म्हणून राहिली उठावं लागा स्वयंपाकाले तर लागत नाहीत. अरे पाहुणे आहेत आता मोहिनीले कळायला नाही पाहिजे का? आता प्रेस करून राहिले तर प्रेस करायचं आहे काम आहे का? नाही तर मारे बाहेर प्रेसचे कपडे देते आणि आता काय दिले आलं तर घरी प्रेस करून राहिली. तर बाई मीच लागतो बाई स्वयंपाकाले. सांग बाई आता कधी लेकरं बाकरं आहे ते लेकराले भुका नाहीत लागत काय? या पोरीला काही कळतच नाही. घरी पाहुणे असले की आपलं एक काम राहू द्या, पुढे मागं करावं ती स्वयंपाक पाणी हे ते वक्तार करा. एवढं या मोहिनीला समजत नाही बाई, कायच करा. जाऊ दे तिकडे बाई, मीच करतो बाई स्वयंपाकाचं. काय बाई याच्यासारख्या भाज्या आपल्याला येत नाहीत, मला मनानच करतो बाई आता, जाऊ दे जे आहे ते. काय करून राहिला मामीजी? हा माय मंदाबाई या ना, काही नाही संध्याकाळचा स्वयंपाकाचं म्हटलं. मग राहू दे ना, आतापासून काय करून राहिले? नाही आता लेकरायले भुका नाहीत लागत. मग काय ते लेकरायले ते काय पॉपकॉर्नच खाल्ले माहिती लेकरायनं, पॉपकॉर्न त्याच्यावरच आहेत लेकरं. संध्याकाळी जेवतो म्हटलं तर स्वयंपाकाचं हे नाही पाहिजे. आणि मोहिनी ते पिरेस करून राहिली माय कपड्याले. तिला म्हटलं राहू दे तर म्हणजे नाही उलशेकच राहिले करतो, लय मोठा गठ्ठा आहे. म्हटलं कुठलं बशीन या करत, तर लेकरं निजेल आहेत म्हटलं करून घेतो. मग असं छबी म्हणे, छबी बाईले भूक लागली होती तर मग ते चिवडा खाल्ला त्यानं. म्हटलं अजून लेकरं जेवायला मागतील तर म्हटलं हा बा पोळ्या करून ठेवतो, वरण भात लावू का बाई संध्याकाळचा खातात का लेकरं वरण भात? अ मामीजी राहू दे आतापासून नाही लेकरायचं काय ते भुका ते गठ्ठ्या खायसाठी लागते. <laughs> ते दिसते यासाठी हे खाऊ ते खाऊ म्हणून म्हणतात ते भूक लागली. काय नाही आता त्यानं किती मोठे शंकरपाळे नेले आणि ते बसून खाऊन राहिले वट्यावर बसेल आहेत ती तिघी जण आहेत. आनंदान खुशी झोपेला वाटते ना? हो आनंदान खुशी झोपेला आहे. म्हटलं मोहिनीले म्हटलं उठव, रश्मीच्या खोलीत आहेत म्हणे. रश्मीले आवाज दिला, म्हटलं उठ बाई संध्याकाळ झाली, लेकरं नेजेला आणि ती निजेला आहे मस्त. हा झोपू द्यायला लागत होतं. <laughs> स्वयंपाकाचं नका घेऊ टेन्शन, मी करते, राहू द्या तुम्ही, तुम्हाला सुचत नाही. नाही हो माय बाई <laughs> करते मी, सुचत नाही तर काय तर फक्त ते आता रश्मीच्या हातची मोहिनीच्या हातची भाजी लय साजरी करतात माहिती, चरचर तेल टाकतात, मसाले टाकतात. माल्याच्यानं खरं सांगू का बाई, माझ्यानं तेल पडतच नाही. <laughs> ते आता करून जसं खायला आहे जसं करेल आहे तसंच येते बाई. हा उली उली तेलात भागायची सवय. आता हे असं एवढं तेल तर म्हणजे माझ्यानं पडतच नाही बाई, कोणी काय म्हणू मले. हा <laughs> ते आदतच पडली उली उली याच्यात करायची. त्याच्याच्यानं मग ते भाज्या काही गोड नाहीत लागत. आणि पाहुणे इली अशा चरचर भाज्या पाहिजात तेलाच्या मसाल्याच्या, आणि ती मालाच्यानं केली की ते तशी होतच नाही बाई. मी म्हणून मी भाजीच्या नसतो नांदी लागत. <laughs> पोळ्या गिळ्या करतो बाई मी, सुचत नाही तर काय तर करतो मी, तुम्ही नका करू माय, जा बसा. मी मोहिनीला देतो ना आवाज, तिला म्हणतो राहू दे राहिले ते कपडे आपस सकाळ होतात, कोणते ला तेच पाहिजात काय जे आहेत ते घालायला लाव पाहुणे इले. हो ना वहिनीनं बाहेर द्यायला पाहिजेत प्रेसले कपडे, दादा का नेत नाही का देऊन देत जाय म्हणा त्याच्याजवळ, लेकरं लहान आहे घरी बसतात प्रेस करत. नाही बाहेरच देते ते, पण यावेळेस काय बाई ते प्रेसवाला कुठे गेले दिवाळीले कुठे काय फिरायला गेले म्हणतात बाई, कुठे गेले काय तर ते दुकान बंद आहे म्हणते प्रेसचं. मग ते म्हणते मग ते केदाय येतीन आणि केदाय कपडे प्रेस होतीन, लय मोठा जमा झाले म्हणून ती करायला बसली. नाही तर ती बाहेरच देते बाई, बाहेरच देत असते, लेकरं झाले त्यापासून बाहेरच देऊन राहिली.
लेकरं सुचूच नाही देत ना. हा, आम्ही सांगायला तिघी तिघी, पण लेकरं <laughs> एकाला नाही दोघीला आवरावं लागतात. हो, असं आहे. देते का परत बाहेर देते, पण ते या बरे ना कुठे जायला आहे म्हणते तो माणूस फिरायले, तर मग ते दुकान बंद आहे जसं. आणि हे दुसऱ्या जवळ काही टाकत नाहीत बाई, यायचा तो परमनंट हाय एक <laughs> त्याच्याजवळच टाकतात, त्याच्याच्यानं ते घरी करून राहिली. असं हो का? बरं जाऊ द्या ना, करू द्या ना, करू द्या. चला मी करते, आतापासून नका करू. ह्या पाय लेकरं आता शंकरपाळी खाऊन राहिले, ते लेकरं आता काही जेवत नाहीत. हा, आणि राणी तर म्हणे मला जेवायचंही नाही म्हणे, आता ते खाऊन खाऊन पोट गच्च होते ना, किती खातीन. हा <laughs> करू ना मग थोड्या वेळानं, राहू द्या, आतापासून नका करू. 6 तर वाजले, 6 वाजतापासून कशाला स्वयंपाक करता? तसं म्हणता काय? <laughs> नाही, मी म्हटलं माझ्या लेकराला भुका लागतील म्हणून म्हटलं माहिती आपण काही ना काही चालू सुती लावून द्यावं स्वयंपाकाचं. वरण भात लावून देतो, नाही तर मग म्हटलं लेकरांनी तर गरम गरम देता येते लेकरायले. तुमच्या पोरीला तर आवडते वरण भात, छबिले <laughs> खाते मस्त. हे बाईच्या पोरीले जसं. हो हो, माने माझी राणी खाते, तसं काही नाही, पण आतापासून नका करू. आता लेकरे नाही हे दोघेही भाऊ किती उशिरा येतात, आतापासून नका करू, करता येते मग मी करील, ताईला आवाज देते, आम्ही दोघी जणी करू, त्यात काय आहे, करू द्या वहिनीले प्रेस करून राहिले तर. चला बसा तिथं, आतापासून आला स्वयंपाकाले. <laughs> हो माय, तसं म्हणता का बाई? मग मी येतो मग वदरून बाई, मग मी वदर जातो, वदरला झाडायला पाणी टाकतो. ते बाहेरच्याच झाडायला पाणी भेटते, वदरलं पाणी आलं की ते अंदर त्या शेडमध्ये आहेत ते झाडं, त्याला पाणीच नाही भेटत. मग येतो मग मी झाडायला पाणी टाकू ना. हो हो माय बाई, इकडला दरवाजा लेकरू, हो इकडे कोण बसले तुम्ही? हा, धुण्याचं गोटा आहे ना तो, ते बसत असतात का खायले? तिकडे बसा ना, समोर बसा ना. असं अ ते धुणं धुते ते मामी भांडे घासते नव्हती, बसता का खायले? हा <laughs> मी वदर चालली रे बाबू, झाडायला पाणी टाकतो. काय झालं म्हणता? अगं काही नाही, ते मामीची स्वयंपाकाला लागल्या होत्या म्हणून त्याने म्हटलं राहू द्या आतापासून 6 वाजतापासून कोण जेवते इतक्या लवकर? त्याला म्हटलं राहू द्या, आम्ही करू म्हटलं दोघी बहिणी. बापा रे, तू करशील? नाही मी करीन एकदाची, मला सवय आहे. तू काहून माझ्या घरी का बाया आहेत का पोळ्या करायला का स्वयंपाक करायला? उगाच माझे पाय नको खेचू हा, समजते मला. <laughs> ढाकी पडली आहे ना तुला, वाटते आता भाऊ जाई बोलावत नाही का दिवाळीले, भाऊ येत नाही का घ्यायले, भीती वाटून राहिली म्हणून चांगली बघून राहिली.
ये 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 पाय, हा पाय, हा पाय, ते चेंडू आहे, ये आपण चेंडू घेऊ, तिकडं नाही जाऊ. ये बा, ये ये, हा चेंडू घे, नाही तर देऊन देईन मी त्या दारातल्या पोराले. ने रे अ पोरा, ने ने, बाबूल पाहिजे नाही चेंडू, तू ने खेळायले. देऊ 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 देऊ, ये ये लवकर ये. हा मग ये मग, नाही तर देऊन देईन. ते पोरग पाहिजे, ते पाहिजे, पोरग पाहिजे. पाहिजे का रे बाबू तुले चेंडू पाहिजे का? ने बा, ने ने. हा नाहीतरी खेत नाही आमचा बाबू. घेऊन जाय, घेऊन जाय, ने रे पोरा. पकड पकड त्याले, नाही तर चालला चेंडू. जाय रे चेंडू, जाय जाय त्या बाबूजवळ जाय, दारातल्या बाबूजवळ जाय.
<laughs> पकड पकड. अरे टोंगावर येणं भोपल्या. आ? ते ढोंगण घासू घासू चालते पण टोंगावर येत नाही लेक. भलं ऐदी बोळ्याचा आहे बापावानी.
<laughs> ए, काय खेळून राहिला? चेंडू खेळून राहिला का चेंडू? अरे बाबा, मी काय करत नाही ना. मला पाहिला की असं कोण करतो रे? आम्ही आते हाव ना झाली, अजून वयखतच नाहीस काय? हा? त्या जायच्या दिवशीच वयखशील का मले? हा, ये ना माझ्याजवळ, ये ना.
घेत नाही ते, घेऊ नको बा, ए घेऊ नको बा. राहू दे राहू दे, लढते तो लढते, घेऊन नाही आला तो राहू दे. हा, घेत नाही बाबू ते घेत नाही.
असं कसं घेत नाही? चाल ये रे, काऊन येत नाहीस रे माझ्याजवळ? मला लाड येते ना तुला, मी आत्या हाव ना तुला. ये माझजवळ ये, मी चॉकलेट देतो.
राहू दे असे, राहू दे, तो नाही म्हणते, राहू दे, लढते तो. तो आजोड येत नाही, तुले प्रेमानं घेताच येत नाही ना लेकरायले. हेसकू हेसकू बोलता म्हणून लेकर येत नाही तो आजोड. ये बाबू ये ये माझोड ये ये, काही नाही करत ते, ये.
कसं आहेस रे? ये ना रे, ये ना माझं, मी भूर नेतो तुले. हा भूर चालतं का? मी चिवताई दाखवतो, खाऊ दाखवतो. चल मी तुला दुकानात नेतो, चॉकलेट देतो ना तुला, चॉकलेट. हा ये ना रे, तुला बॉलच घेतो मी, कसा येत नाहीस तर पाहतो. हा आता मीच खेळतो बॉल, नको येऊ तो मला जोड, मी घेऊन चालली तुला बॉल. हा घेऊन जातो मी मा पोरीले, मा पोरीले नाही पाहिजे का? नसान कोंबडे कोणासारखा झाला रे असा नसाने? तो बाप नसाना नाही, माय नसानी नाही, काऊन असा झाला रे नसाने? मी का तुला काटे रोयतो का? हा काऊन येत नाहीस माझ्याजवळ? त्या मोठ्या आत्याजवळ तर भल्ला जात.
हा नवा असे लेकरू खेळून राहिलं, खेळत्या लेकराला लढवतो तू असे. तुला माहित नाही ना तू आजोड येत नाही तो, माहित आहे ना? हा मग काऊन त्याला हे करता? दे त्याचा बॉल देऊन. बाबू काही नाही करत ते, थांब थांब, काढी ना मारू का इले? हा बजाडू का साजरे इले? हा लढवते मा बाबूले. थांब इले बजाड तो साजर काढी ना. हा मारू बाबू मारू इले.
मी लढतो, मी लढतो, तुला मला लढता येते, लढू का मी? <laughs> हा काढा बाबा काढा, साजरा अशीला काढा. बाबूला खेळू नाही देऊन राहिली आहे ना. मी म्हटलं काय झालं. हा हा ना, हा ना, दोन झपके हा ना साजरे काळीचे, लहान आहे ते, लेकराचे खेळणे घेते. मारलं बाबानं, मारलं शिवमसाठी मारलं.
पाय हो किती बाजिंदा आहे. हानू का, हानू काय? हा मला बाबा मला मारतात तर तुला गुदगुदू हसा येते. हा थांब थांब. <laughs> मग गुणाचा भाचा कसा हसतो गुदगुद. ये माझोड, हे मारते हो, हे अशीच आहे ना सान कोंबडी. ये आंबया आता कशी मारशील मग बाबूले? मा बाबू माझोड आला आता. अरे अरे मोठ्या आत्याजोड जाता येते आणि मी का तुले काका बिबेरो येतो का रे? कोण येऊन नाही राहिला रे माझोड? कोण सांगितलं रे तुले आलाय ना आत्याजोड जाऊ नको म्हणून? ये नो रे, ये नो माझोड. एक पप्पी दे मला, एक पप्पी घेऊ. <laughs> हा, तुला नाहीच म्हणते तो. <laughs> काय सांगा तुला कोण राग करते तो, तुझ्याजवळ येतच नाही. <laughs> काय माझं कसा पटकन आला. थांब रे तू, तू मला घरीच चाल, गाडीत घालून ना तो साजरे मी तुले. आता ती कोण येते, तुझी मोठी आत्या येते का तुझे आबा येतात? हा मग सांगतो तुले गंमत. चालतं का मा घरी?
<laughs> लय हुशार आहे तो, लय हुशार आहे. <laughs> आते आहे ना बुवा ती, जा ना तिच्या जवळ, ती काही नाही करत ना तुले. हा जा तिच्या जवळ जा बाई, दे तिले, दे दे बाबू, बाबू जा ना, आते आहे ना, भूर नेते तुले भूर.
हा चल, हे घे तुला बॉल घे, चल मी तुला भूर नेतो ना भूर.
<laughs> अशी नाहीच म्हणते तो तुले, राहू दे मग येईन वयक झाली की.
सारायचीच वयख होऊन राहिली त्याला, माहित वयख नाही होऊन राहिली फक्त. अरे
काय झालं?
<laughs> काका आला बाय काका.
काय रे ए गोंड्या, हा चल चालतं का भूर?
पाय हो किती हराम आहे का रे होय. त्या काकाची ओळख झाली आणि मी का काका काय तिकडे अमेरिकेतून आली का रे, का दुसऱ्या ग्रहाहून आली? हा काळी बेरी उंदरी खांदरी तर नाहीच मी की तुम्हाला भिवून राहिला? हा कोण सांगितलं याले माझोड येऊ नका म्हणून? हा माझोड येऊन राहिला, सगळे जोड चालला.
<laughs> आशा बाई <laughs> येते ना तर जाणार आहे शिवा. आ शिवा असं करत असतात का आत्या वय ना? जाणवा आता तुला लाड करते. आ?
पा वहिनी, आ बाई जोड जाते, कृष्णाजवळ गेला, आ मला जोड येत नाही राहिला. म्या घेतला ना तसा भोंगा फुकला, जसं काही कोणी नसलं ना तर कोणी म्हणायचं बाई मारलं की काय या बाईनं, एवढा जोरात रडलं हे पोरग. आणि पाय ना कृष्णा आला आला, कृष्णाजवळ गेला, बाई जोडी जाते आणि माझोडच येत नाही.
<laughs> लेकरू वय अशी तो, त्याला काय कळते. <laughs> अरे ऐ, आता जवळ काऊन जात नाहीस रे? हा बजाडीन बरं तुले ते साजरी पाजी आहे ते. हा दणकेत ठेवून देईन ते, मग आम्ही येणार नाही बापा मनात, दणकी मारते ते साजरी. हं? काऊन जात नाही तिच्याजवळ?